नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत खडकीतील टी जे कॉलेजमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की युद्धजन्य परिस्थिती आहे. आज सकाळी म्हणजे पहाटेच्या दरम्यान भारताने पाकिस्तानामधील ज्या ठिकाणी अतिरेक्यांचे स्थळ आहेत, अड्डे आहेत, या ठिकाणी हा बॉम्ब हल्ला केलेला आहे आणि युद्धाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशा परिस्थितीमध्ये युद्ध, बॉम्ब हल्ला किंवा कोणतीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते. याकरता नागरी संरक्षण दलाच्या वतीने या ठिकाणी एक मॉकड्रिल आयोजित करण्यात आलेलं आहे टी जे कॉलेजमध्ये आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रशिक्षणसुद्धा देण्यात येतं आहे की अशा परिस्थितीमध्ये नागरिकांना कशी मदत करायची किंवा स्वतः कसं वाचायचं, काय काय करायला पाहिजे याची माहिती आता आपण घेणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश काळे, राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रमाधिकारी तथा आज महाविद्यालयात खडकी शिक्षण संस्था टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडकी पुणे च्या वतीने महाराष्ट्र नागरी संरक्षण दल आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नागरी संरक्षण मूलभूत प्रशिक्षण वर्गचं प दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजन करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना या सुट्टीच्या कालावधीमध्ये आणि भविष्यकाळात किंवा सद्यस्थितीमध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती भारत देशामध्ये निर्माण झालेली आहे, या परिस्थितीवरती विद्यार्थ्यांना सेल्फ डिफेन्स कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर आपत्ती काळात कशा पद्धतीने त्या आपत्तीचा सामना करायचा, आपत्तीपूर्व प्रशिक्षण त्या विद्यार्थ्यांचं घेण्यासाठी हा सदर उपक्रम प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे.
मी ज्ञानेश्वर काळूराम मुरकुटे, माजी डेप्युटी चीफ वॉर्डन, पुणे शहर, नागरी संरक्षण दल. नागरी संरक्षण दलाला आता हाय अलर्ट आम्हाला इशारा मिळालेला आहे आणि त्या प्रमाणामध्ये कलेक्टर साहेबांशी आमची मीट मीटिंग झाली. त्या प्रमाणात मॉक ड्रिल हा कार्यक्रम हा आमचा टी जे कॉलेजचा अगोदर ठरलेला असल्यामुळं मी या ठिकाणी उपस्थित आहे. आता आम्ही आमचं मॉक ड्रिल घेणार आहोत की अशा जर दु दुर्घटना घडल्या काही नागरी संरक्षण दलाने काही संरक्षण केलं पाहिजे दुर्घटनेच्या बाबतीत, त्याच्या संदर्भात आता हा मॉक ड्रिल होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग मी पिंपरी चिंचवड या ठिकाणी मला कलेक्टर साहेबाच्या आदेशानुसार मी मी तिथं जाणार आहे. नागरी संरक्षण दलाच्या ह्या या आपत्ती व्यवस्थापनाचा हा हा जो आता मॉक ड्रिल होईल त्याच्यामध्ये आम्ही जुजबी जे काही प मुलांना शिक्षण दिले त्याच्यामधून त्यांना कशाप्रकारे प्रिकॉशन्स घ्यायच्यात आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, काही बॉम्ब हल्ले झाले किंवा काही दुर्घटना झाल्या तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपण वागायचं आहे आणि कशा प्रकारे लोकांना मदत करायची या बाबतीत हा मॉक ड्रिल असणार आहे.
पहलगामला पाकिस्ताननी आणि त्यांच्या दहशतवाद्यांनी अटॅक केल्यानंतर आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मॉकड्रिल आणि ब्लॅकआउट करण्यासाठीच्या सूचना ह्या भारतभरातील अनेक शहरांना दिलेल्या आहेत. त्यातच पुणे शहराचा सहभाग आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या संस्थेचे माजी अध्यक्ष, माजी सचिव माननीय चंद्रकांत छाजेड साहेब हे स्वतः सिव्हिल डिफेन्समध्ये होते आणि आत्ताचे संचालक माननीय ज्ञानेश्वर मुरकुटे हे स्वतः आत्ता सिव्हिल डिफेन्समध्ये कार्य करतायत. आपल्या महाविद्यालयामध्ये म्हणजेच टी जे महाविद्यालयात दरवर्षी सिव्हिल डिफेन्सचा अर्थात नागरी संरक्षण दलाचा कोर्स आपण दरवर्षी करत असतो. तसाच कोर्स आपला गेली पाच दिवस इथे चालू आहे आणि याच निमित्ताने आपल्या संस्थेचे सचिव माननीय आनंद छाजेड यांनी अशी कल्पना मांडली की आपण स्वतः एक मॉकड्रिल करूयात आणि म्हणूनच ही आज मॉकड्रिल आयोजित करण्यात आलेली आहे. अर्थात या मॉकड्रिलमध्ये अनेक गोष्टी आहेत. जखमींना उचलून कसं न्यायचं, इथपासून तर मृतांची विल्हेवाट कशी लावायची याच्या सूचना किंवा त्या पद्धतीच्या काही गोष्टी सांगितल्या जातील. अग्निशामक दलाचा वापर म्हणजे अग्निशामकाचा वापर कसा करायचा याची काही कल्पना विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. अर्थात भूकंपापासून तर सुनामीपर्यंत आणि चेंगराचेंगरीपासून तर लँडस्लाईडपर्यंत किंवा चक्रीवादळापर्यंतचं किंवा आपत्तीचे जे जे काही प्रकार आहेत ह्या सगळ्याच्या कल्पना या विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या आहेत. माननीय कुऱ्हाडे साहेब सिव्हिल डिफेन्सचे आहेत आणि ते या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. आमचे निलेश काळे राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी ते या सगळ्या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. सिव्हिल डिफेन्सतर्फे केल्या जाणाऱ्या या मॉकड्रिलसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे की गेल्याच आठवड्यामध्ये आपल्या भारतावर पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड असा हल्ला केला आणि पेहलगाममध्ये जवळपास सव्वीस लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. याला प्रत्युत्तर देणं खूप गरजेचं होतं आणि त्याप्रमाणे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी कालच रात्रीपासून सर्जिकल स्ट्राईकला मान्यता दिली आणि भा आणि भारताचा मोठा सर्जिकल स्ट्राईक हा पाकिस्तानमधील जिथे अतिरेक्यांचं प्रशिक्षण होतं अशा ठिकाणी हल्ले झालेत आणि तिथे तिथली त्यांची भूमी नेस्तनाबूत करण्याचं काम आपल्या भारतीय फौजेने केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्व भारतवासियांचं या ठिकाणी अभिनंदन करेल, आपल्या पंतप्रधानांचं, त्याचप्रमाणे आपल्या गृहमंत्र्यांचं. आणि त्याचप्रमाणे त्यांनी दिलेल्या आदेशानुसार आपल्याला आपल्या प्रत्येक राज्यामध्ये जिथे जिथे आपल्याला नागरी संरक्षण दल आहे त्याचं एक मॉकड्रिल करण्याचा आदेश दिले होते. त्याप्रमाणे आपल्या खडकी शिक्षण संस्थेच्या आपल्या नागरी संरक्षण दलाची जे आपण ज्यांना मुलांना ट्रेनिंग दिलेलं आहे, गेल्या अनेक वर्षापासून ट्रेनिंग देत आहोत. आपले मुरकुटे साहेब या ठिकाणी दरवर्षी हा सिव्हिल डिफेन्सचा कोर्स घेतात आणि मुलांना आपण आपत्कालीन परिस्थितीमध्ये कसं त्याला उप उत्तर द्यायचं किंवा ती परिस्थिती कशी हाताळायची याचं जे ट्रेनिंग देतात त्याबद्दल त्यामुळं आपण ह्या मुलांचा आज मॉकड्रिल या ठिकाणी घेत आहोत आणि हे मॉकड्रिल या ठिकाणी यशस्वीपणे त्याचं एक तासाचं ट्रेनिंग आणि डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं मी सर्व सिव्हिल डिफेन्सचे ज्यांनी ज्यांनी विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतला आहे त्या सर्वांचं अभिनंदन करेल आणि एवढंच सांगेल, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
तर या ठिकाणी मॉकड्रिल्स आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कशा नागरिकांना मदत करायची हे आपण या ठिकाणी बघतोय. या सिव्हिल डिफेन्सची जे मुलं आहेत ही सर्व जखमी जर कोण असेल नागरिक त्यांना कशा पद्धतीने हँडल केलं जातं, त्यांना कसं त्यांना कसं घेऊन जातात याची हे प्रात्यक्षिक आहे. चल आणखीन एक पद्धतीने जखमींना या ठिकाणी कशा पद्धतीने शिफ्ट केलं जात आहे ही एक पद्धत आपण या ठिकाणी बघतोय.
नॉर्मल पद्धत आहे.
तीन हाताची जी पद्धत आहे,
पायाला मार, एका पायाला मार लागल्यानंतर तो उचलण्याची पद्धत आहे.
जर एखाद्या जखमीला पायाला मार लागलेला असेल तर त्याला कशा पद्धतीने घेऊन जातात तर ते आपण बघतोय. सिव्हिल डिफेन्समध्ये या पद्धतीचे सर्व ट्रेनिंग.
पुढे मागं वाहून नेण्याची पद्धत, पाठवून पद्धत, पाठीला मार लागलाय करायची आणि पाय दाबायचा आणि खाली असं बसायचं, कोपरा धरायचा, भिंतीच्या कोपऱ्याला बांधायचं किंवा त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी बसून बसायचे, खाली बसायचे, बांधून हनुमान बैठक करायची. हां, तिचा इशारा देतोय. सायरन वाजता तर आपण सायरन वाजवला असता, सायरन आपल्याकडे आहे पण आता वेळ नसल्यामुळे तो वाजवत नाही आपण. सा साधी वाजव तुम्ही, ही साधी पद्धत आहे. घ्यायची सगळ्यांनी. हे तुमच्या शाळेमध्ये वरती तुम्ही वरच्या मजल्यावरती आहात त्या प्रमाणात ते त्या आपण या राज्यात आता एकदा संपलं संपलं आता.